नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले असून महाराष्ट्राच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात एक वाऱ्याची चक्राकार परिस्थिती निर्माण झालेली आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊससोबत काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. या भागामध्ये पवाऱ्याची एक चक्राकार परिस्थिती निर्माण झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व परिसरामध्ये जबरदस्त पाऊस राजापूरकडे जोर जास्त आहे. रत्नागिरीच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटण, गुहागर, चिपळूण सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्याकडे रोहा, अलिबाग, चोंडी, बिजरी, पेण सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी राहील. तर वसई, विरार, शहापूर, वाडा, पालघर, पालघर जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा दक्षिणेला जोर जास्त राहील, तर बाकी भागाकडे हलक्या मध्यम सरी उत्तर भागाकडे पालघरमध्ये बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, इकडे नाशिककडे बघितलं, नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तसेच हा जो काही परिसर आहे नाशिक जिल्ह्याचा सटाणा, देवळा, चांदवड, कळवण या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी पावसाचा जोर थोडा जास्त या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सटाणा, आवठी, नामपूर, निमशेवडी, अंजांग, मालेगाव हा जो काही लगतचा काही परिसर आहे, धुळे जिल्ह्याचा काही परिसर आहे, नाशिकचा काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मनमाड आणि येवला या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, तसेच निफाड, नाशिक, सिन्नर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. पावसाचा जोर अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा या ठिकाणी थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. श्रीरामपूर, संगमनेर मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे आणि जोरदार पाऊस अहिल्यादेवीनगरकडे राहील. राहुरी, गोडेगाव, बोगरू, पाथर्डी हा जो काही परिसर आहे, राळेगाव, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं जुन्नर, मंचर, चाकण मध्यम सरी, तसेच पुणे, सासवड हा जो काही परिसर आहे, लोणी, काळभोर, वाघोली, सुसगाव, दायरी, शिवापूर, सोनापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि अतिमुसळधार पाऊस राहील. सासवड, लोणंद, फलटण, बारामती हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. साताराकडे तर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता सातारा जिल्ह्याच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. मुसळधार पाऊस आज दिवसभरामध्ये सातारामध्ये आहे. आणि सोलापूरकडे जर बघितलं करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोली, तसेच पंढरपूर, माहुळ, जळगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये सोलापूरमध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. सोलापूरमध्ये आज पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सांगलीकडे देखील जबरदस्त अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागजविटा, मायणी या परिसरामध्ये आणि कोल्हापूरकडे सांगलीपेक्षाही जास्त जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. जोरदार पाऊस होण्याची शक्यता कोल्हापूरमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आज दिवसभरामध्ये कोल्हापूर, कोडोली, इस्लामपूर, राधानगरी, गगनबावडा आसपासच्या सर्व काही परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर एकंदरीत बघितलं सांगली, कोल्हापूरकडे जास्त राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगडकडे देखील जोर जास्त आहे. किनारपट्टीला जोर वाढलेला आहे. मित्रांनो, आता बघूया मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोर जास्त आहे. तर छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं उत्तर भागाकडे पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. तर धरण क्षेत्राकडे मध्यम सरींची शक्यता धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर, गंगापूर या ठिकाणी आहे. वैजापूरकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जोर थोडा कमीच आहे, हलक्या मध्यम सरी. मात्र बदनापूर, गोलापांगरी, तारगाव, अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी, वडीगोद्रा, मजगाव, शेवता मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बीडमध्ये बीड, गेवराई, उमापूर, माजलगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी वडवणी, तळेगाव, शिरसाळ, अंबेजोगाईकडे देखील या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. धारूर, केज, येळंब, चौसाळा जोरदार पाऊस. आणि धाराशिवकडे जर बघितलं तर हा जो काही परिसर आहे बीड जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त आहे. कळंब, तारखेडभूम, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलीम, तुळजापूर सर्वत्र हा जो काही परिसर आहे अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शरणपाल, उदगीर जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपाचा. तर परभणीकडे परळी, गंगाखेड, परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. नांदेडमध्ये पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेटुंबरी, कंधार सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मात्र नांदेडमध्ये पेटुंबरी, भोकर मध्यम सरी राहतील, जोर थोडा कमी आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या परिसरामध्ये. हिंगोलीकडे जर बघितला सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. खंडाळा, पुसदकडे जोर थोडा कमी आहे. औंढा नागनाथकडे जोरदार पाऊस आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. मित्रांनो, आता विदर्भात बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी आणि भंडाराकडे देखील आणि गोंदियाकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गडचिरोलीकडे जोर थोडा कमी आहे. मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, मात्र गडचिरोलीच्या दक्षिणेला मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता. पांढरकवडा या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता यवतमाळमध्ये आहे.
कॅप, रोहित, दिग्रस, यवतमाळ या परिसरामध्ये मध्यम सरी. यवतमाळच्या उत्तरेला जोर जास्त बघायला मिळू शकतो. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे जवळपास सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे लाडगड, वादोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम सरींची शक्यता हलक्या मध्यम बघायला मिळू शकत आहे. आणि या ठिकाणी बघितलं असता अमरावतीकडे उत्तर भाग परिसरामध्ये जोर कमी आहे, दक्षिणेला मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अकोलाच्या पूर्व भागात पाऊस जोर जास्त आहे. दर्यापूर, मूर्तिजापूर, अको अकोला या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो भाग बदलत जोरदार पाऊस. वाशिमकडे हलक्या मध्यम सरी काही परिसरामध्ये राहतील आणि काही परिसरामध्ये जोरदार पाऊस हलक्या मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी बघायला मिळू शकतो आपल्याला. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. रिठाडकडे मध्यम सरी आणि रिसोद हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस होण्याची शक्यता. बुलढाणाकडे बघितलं बापूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर जोरदार पावसाची शक्यता. देऊळगाव राजाकडे देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. मात्र चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर हलक्या सरींची शक्यता आहे. जळगाव जामोद इकडे देखील हलक्या सरी आणि खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे बघितलं जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. चोपडा, अमळनेरकडे होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा. परोळा, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्रीकडे होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतो जोरदार पाऊस. नंदुरबारकडे जर बघितलं ढगाळ वातावरण राहील, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. नंदुरबार, शहादा, तळोदा तर हा जो काही परिसर आहे, अक्कलकुवा, कन्नी, मोलगी, नवापूर, विसरवाडी हा जो सर्व परिसर आहे, पानगाव, सुतारे, अचाले, तिठाणे सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. एकंदरीत जर बघितलं दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस जोर जबरदस्त आहे आज दिवसभरामध्ये. तसेच मराठवाडा आणि विदर्भात देखील काही ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये देखील जोरदार पाऊस आणि किनारपट्टीला अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता देखील आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.